शिवसेनेचे माजी सक्रिय खासदार जे संपूर्ण जिल्ह्यामध्ये परिचित आहेत, संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांचा कामाचा एक तडाखा होता आणि अशातच ते पथरोड गावामध्ये इथे आलेले आहेत आणि प्रचारासाठी प्रत्येक ठिकाणी ते चालले आणि अशातच आपल्यासोबत अनंतरावजी गुढे जुळलेले आहेत. भाऊ, आज वादळी वाऱ्यामुळे नवनीत राणा यांचा वाला तंबू पडला आणि लोकांची भावना जी आहे ते वेगळ्या दिशेने बोलत आहे, त्या संदर्भात आपण काय
कसं आहे की असत्य खोटं हे जास्त दिवस चालत नाही. समाजही ते सहन करत नाही आणि निसर्गही ते सहन करत नाही. कदाचित निसर्गांना ते आवडलं नसेल जे झालं आहे ते, म्हणजे तिकडं बर्वे बाईचा जात प्रमाणपत्र एका तासात रद्द होते, जे खरं आहे त्या जातीची ते आहे, खरं असतानाही तिचं प्रमाणपत्र रद्द होते. आणि म्हटलं इथं कोणत्या प्रमाणपत्राचा पत्ता नाही, ते प्रमाणपत्र खरं होते हे कदाचित निसर्गाला आणि परमेश्वराला मान्य नसावं. आणि म्हणून काल जे प्रचंड वावटळ आलं त्या वावटळातून आजच कमळ उडून गेलेलं आहे. कमळाच्या पाकळ्या झालेल्या अमरावतीकर पाहत आहेत. प्रश्न असा आहे का ती रेल्वेची जागा, रेल्वेच्या जागेत तो तंबू उभारला होता, कोणा घेतली रेल्वेची जागा? मी या जिल्ह्यात पंधरा वर्ष खासदार होतो, मी एक इंच जागा घेऊ शकलो नाही, याने रेल्वेच्या जागा बसवल्या, रेल्वेची कोट्यवधी रुपये जागा, आणि ते मान्य नाही, लोकांना मान्य नाही, निसर्गाला मान्य नाही, परमेश्वराला मान्य नाही. त्यामुळे कमळाच्या तिथं पाकळ्या झालेल्या आहेत. जो झंझावात आहे, जे वावटळ आली आहे ते पंजाची आली आहे, जे वावटळ आली आहे ते महाविकास आघाडीची आली आहे, आणि या महाविकास आघाडीच्या वावटळीत आता कोणी टिकणार नाही, अशा प्रकारचं चित्र या अमरावती लोकसभा मतदारसंघात आहे.
राणाचा म्हणजे याचा अर्थ असा आहे की हडपण्याचे प्रकार करतो. अशातच परतवाडा येथील प्रचार कार्यालयात जे लाईन घेतली आहे ते वीज चोरी वीज चोरीचे प्रकार झालेले आहे, ते सुद्धा बातमी लागली. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
कसं आहे, चोराचं कामच आहे चोऱ्या करणं, चोऱ्या करत असतात बिचारे. हा, याचं हे चोर, त्याचं ते चोर, त्याचं ते चोर. हम्म, उद्धव साहेबांना भेटले, त्यांना पुष्पगुच्छ दिला, मग राष्ट्र शरद पवारला भेटला, त्यांना पुष्पगुच्छ दिल्या, गेले भलत्याच ठिकाणी. त्याच्यामुळे हे जे चोरीचं जे डोक्यात असते ते कदाचित त्या आज मी ते बातमी वाचली, परतवाड्याच्या बूथवरून चोरीची वीज लाईन घेतली. आता वीज कळली चोरीची आहे, अजून काय काय चोरीचं आणलं हे हळूहळू लोकांना कळत नाही.
जातही चोरली असं लोकांचं म्हणणं होतं आणि खरोखरच आपल्या अमरावती जिल्ह्यातील अनुसूचित जातीच्या राखीव याच्यावर कुठेतरी गदा आणली, त्यांचा हक्क हिरावला.
हो, बरोबर आहे. हा इथले इथला जो दलित आहे त्या दलिताचा हा हक्क आहे आणि त्याचा हक्क हिरावून जबरदस्तीनं जे खोटं सर्टिफिकेट आहे ते दाखवल्यामुळे ते दाखवल्यामुळे ते मान्य होत नाही. खरा जातीवंत जो उमेदवार आहे बळवंत वानखडे तोच या ठिकाणी विजयी होणार.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा, कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.